बाई वाटणी येतव कोण, मला वाटत राजा गवानी. न समाधान या बंद गावाचा, सारा डौल माझ्या गवानी, सारा डौल माझ्या यवानी, सारा डौल माझ्या गवानी. बाई वाटच्या वाटन सारा, तुला तांब्यान देते व पाणी. न तवा जोमाच बंधून माझ, गावा गेलाई तुझ्या नवानी, गावा गेलाई तुझ्या नवानी, गावा गेलाई तुझ्या नवानी. न बाई लोकाच्या बंद गावाला, बंधू म्हणावयाची न चोरी. माझ्या बंधूची गोष्ट वन्यारी, न माझ्या सख्याची गोष्ट वन्यारी. बाई लोकाच्या बंद गावाला, बंधू म्हणिता मोरव गेला. न माझा सतचा उभाव केला, माझ्या सताचा उभाव केला. बाई लोकाच्या मुरावळ्याला, काही बघती वाकुवईनी. न आला गुलाब नटुवईनी, आला गुलाब नटुवईनी. बाई दुबाळ बाबाईला, भाऊ बहिणीला सावईवा, न जुन्या चोळीला सावईवा, न जुन्या की चोळीला सावईवा.
बाई गावाला गेला वा म्हणू एक महिना दिवईक, नलई बहिणीच्या नादी वैक, लई बहिणी. बाई गावाला गेला वा म्हणू येतो म्हणून गेला व काल, न वाट बघून डोळे वलाल, वाट बघून डोळे वलाल. बाई गावाला गेला वा म्हणू आता येतो ग म्हणू वहिनी, न गेल्या सावल्या कलू वहिनी, गेल्या सावल्या कलू वहिनी. बाई गावाला गेला वा म्हणू नसल कसल ये नव जाण, नव धोतर झालं वजून,
शाळा साहित्य.
नव धोतर झालं वजून. बाई गावाला गेला वा म्हणू नासा गावादी होऊ रे नको, न वाट बघाई लावून नको, वाट बघाई लावू रे नको. बाई गावाला गेला वा म्हणू एक महिना दिवईक, नलई बहिणीच्या नादी.